मनसे विद्यार्थी सेनेनं यंदा नवरात्र उत्सवाला सामाजिकतेची जोड देत एक अनोखा उपक्रम राबवलाय बदलापूर मधील मुळगाव जिल्हा परिषद शाळेत मनविसेनं मुलींच कन्या पूजन केलं मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आलाय शाळेतील लहान मुलींना देवी स्वरूप मानून मनविसेच्या स्वाती गुरव श्रद्धा जाधव सुप्रिया देसाई यांनी त्यांचं विधीपूर्वक पूजन केलं मुलींची पाद्यपूजा करून त्यांना ओवाळण्यात आलं तसंच त्यांना भेटवस्तूही शाळेतील शंभर मुलींचं यावेळी पूजन करण्यात आलं यावेळी शाळेचे शिक्षकही कार्यक्रमाला उपस्थित होते आजच्या काळात मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणं त्यांचं शिक्षण आणि सुरक्षितता हा समाजासाठी सर्वात महत्वाचा विषय आहे या उपक्रमातून स्त्री शक्तीचा गौरव करण्याचा प्रयत्न होता असं यावेळी मनविसे जिल्हा अध्यक्ष धनंजय गुरव मनविसे पदाधिकारी श्रद्धा जाधव यांनी सांगितलं शाळेच्या शिक्षकांनीही या, या उपक्रमाचं कौतुक करत अशा उपक्रमांमुळे सणांचं सामाजिक मूल्य अधोरेखित होत असल्याचं सांगितलंय दरवर्षी नवरात्री नऊ स्मारकांचं किंवा सवाष्टींचं पूजन करतो तर यावर्षी आमची एक वेगळी कल्पना होती आणि त्या कल्पनेला आम्ही आज इथे या स्वरूपाने हे केलंय नऊ मुलींचं कन्यापूजन करण्याचा माझा हेतू होता एका शाळेमध्ये किंवा कुठल्यातरी संस्थेत जाऊ तर आमचे दादा धनंजय गुरव यांनी मला ही कल्पना सुचवली की फक्त नऊच नाही तर इतर वर्गातल्या पण ज्या मुली आहेत आपण त्यांचंही हे करूया इतर मुलांचंही आम्ही भेटवस्तू देऊन त्याप्रमाणे त्यांचंही तर, ने तर, ने तर, ने तर, ने तर ने या वतीने ही नवरात्र अशा पद्धतीने साजरी या वर्षी आम्ही केली आहे आणि असं काही मनसेच्या वतीने आम्ही येथील मुलींच पूजन करून एक चांगल्या प्रकारची संस्कृती जोपासण्याचं काम कशा रीतीने करता येईल या संदर्भामध्ये एक चांगला संदेश आम्हा सर्व विद्यार्थ्यांना आणि संपूर्ण जमलेल्या समुदायाला दिला शाळे विद्यार्थ्यांसाठी पाण्याच्या बाटली आणि त्याचप्रमाणे खाऊ आणि विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य यांचं वाटप करण्यात आलं आपण सर्व आमच्या या परिसरामध्ये येऊन विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं एक संस्कारक्षम असा कार्यक्रम घेतला त्याचप्रमाणे शैक्षणिक साहित्याचं वाटप करून विद्यार्थ्यांच्या एक चेहऱ्यावर स्मित हास्य निर्माण केलं आपणा सर्वांचं मी शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो